Appa, can we get ice cream?
<laughs> It's too late for ice cream.
Please? Just one scoop.
Maybe another time, son. Appa!
Appa, why are they waiting?
Because when you love someone, waiting
Becomes joy.
<laughs> To stay awake through the night, just to be the first to celebrate, the first to love their hero.
सुरुवात करण्यापूर्वी मी एक छोटीशी गोष्ट सांगतो. एका संध्याकाळी एक वडील आणि त्याचा लहान मुलगा एका मोठ्या चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या आदल्या दिवशी थिएटरजवळून चालत होते. गर्दी खूप होती, चाहते ओरडत होते, ढोल वाजवत होते, बॅनर उडत होते. लहान मुलाने त्याच्या वडिलांकडे पाहिले आणि विचारले, "आप्पा, हे सर्व लोक असे का वाट पाहत आहेत?" वडील हसले आणि म्हणाले, "कारण जेव्हा तुम्ही एखाद्यावर प्रेम करता, वाट पाहणे आनंद बनते." हे सत्य ॲडव्हेंटच्या हृदयात बसते. दक्षिण भारतात आपल्याला उत्कटतेने वाट पाहण्याचा अर्थ काय आहे हे माहीत आहे. आम्ही कुटुंबांना थिएटरबाहेर जमताना पाहिले आहे. चाहते तासनतास रांगेत उभे राहतात. लोक रात्रभर जागे राहतात, फक्त त्यांच्या आवडत्या नायकाचे सेलिब्रेशन करण्यासाठी.
जेव्हा पुष्पा दोन, लिओ, जेलर, जवान किंवा आर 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 सारखे चित्रपट प्रदर्शित होतात तेव्हा संपूर्ण वातावरण बदलते. रस्ते चैतन्यमय होतात. आतिषबाजी आकाशाला उजळवते. रात्रभर ढोल वाजतात. काही मिनिटांत तिकिटे गायब होतात. उत्सव पहाटेपर्यंत सुरू होतात. उत्साह खरा आहे, अपेक्षा खरी आहे आणि भक्ती खूप खरी आहे. पण जर वाट पाहण्याची हीच भावना आपल्याला काहीतरी खोलवर शिकवू शकली तर? जर आपण आपल्या चित्रपटातील नायकांची वाट पाहत आहोत ती आपल्याला ख्रिस्ताची वाट कशी पाहावी हे शिकवू शकली तर? ॲडव्हेंट हा वाट पाहण्याचा काळ आहे, निष्क्रिय वाट पाहण्याचा नाही, पण पवित्र अपेक्षा. जसे चाहते ब्लॉकबस्टर रिलीजची तयारी करतात, तसेच आपल्याला ख्रिस्ताच्या आगमनासाठी आपले हृदय तयार करण्यास आमंत्रित केले आहे. केवळ ख्रिसमसच्या पाळण्याचा ख्रिस्तच नाही, पण ख्रिस्त जो आपल्या जीवनात प्रवेश करू इच्छितो आज, आत्ता, या क्षणी. प्रत्येक ॲडव्हेंट मेणबत्ती आपल्याला कुजबुजते, अंधारातही प्रकाश येत आहे. इमॅन्युएल, देव आपल्यासोबत जवळ येत आहे. चित्रपट चाहत्यांना सतर्क राहण्याचा अर्थ काय आहे हे माहीत आहे. तिकीट वेबसाईट रिफ्रेश करणे, प्रत्येक अपडेट तपासणे, प्रत्येक टीझर पाहणे. Yeshu आपल्याला आपल्या आध्यात्मिक जीवनात तीच सतर्कता आणण्यास आमंत्रित करतो. तो आपल्याला सांगतो, जागृत राहा, सतर्क राहा, तुमचे हृदय तयार करा. म्हणून आगमन हा थांबून विचारण्याचा काळ बनतो. माझ्या नातेसंबंधांमध्ये काय उपचार आवश्यक आहेत? मी कोणत्या सवयी किंवा दृष्टिकोन सोडून द्यावे? काय साफ करणे आवश्यक आहे जेणेकरून ख्रिस्ताला खरोखर माझ्या हृदयात जागा मिळेल? आणि ज्याप्रमाणे चाहते चित्रपटानंतर प्रत्येक दृश्याचे विच्छेदन करतात, आठवडे सर्वोत्तम संवाद उद्धृत करतात, जर आपण ख्रिस्ताच्या शब्दांना तसेच वागवले तर काय होईल? जर त्याच्या शिकवणी, त्याची करुणा, त्याची नम्रता, त्याचे बलिदान आपल्या दैनंदिन जीवनात आपण ज्या ओळी आणतो त्या बनल्या तर काय होईल? रिचर्ड रोहर आपल्याला एक आश्चर्यकारक अंतर्दृष्टी देतो. तो म्हणतो, देव आपल्या जीवनाच्या वेशात आपल्याकडे येतो.
ख्रिस्त केवळ भव्य चिन्हांमध्ये किंवा पर्वताच्या शिखरावरील चमत्कारांमध्ये दिसत नाही, पण आपण दुर्लक्षित केलेल्या लहान, सामान्य जागांमध्ये दिसत नाही. वेटिंग रूममध्ये, लांब रांगेत, ट्रॅफिक जाममध्ये, शांत सकाळी, दैनंदिन संघर्षात. आगमन आपल्या डोळ्यांना सामान्य गोष्टींमध्ये पवित्र पाहण्यास प्रशिक्षित करते. प्रत्येक विराम प्रार्थना बनतो. प्रत्येक विलंब कृपेचा क्षण बनतो. प्रत्येक वाट पाहणे राज्यासाठी एक तालीम बनते. खरी वीरता केप्समध्ये किंवा स्लोमोशन लढाईच्या दृश्यांमध्ये आढळत नाही. ते ख्रिस्तामध्ये आढळते. देवाचा कोकरा, ज्याने आपल्यावर मृत्यूपेक्षाही अधिक प्रेमाने प्रेम केले. आणि या आठवड्यातून प्रवास करताना आपण केवळ एका सणासाठी तयारी करत नाही, तर एका व्यक्तीसाठी, ख्रिस्त स्वतः. तो आपल्या घरात प्रवेश करो, आपल्या नातेसंबंधांमध्ये, आपल्या चिंतांमध्ये, आपल्या समुदायांमध्ये. त्याच उत्साहाने आपण त्याची वाट पाहूया, जो ब्लॉकबस्टर रिलीज दरम्यान आपले रस्ते भरतो, पण खोलवर पसरलेल्या आशेने, जास्त काळ टिकणारा आनंदाने आणि आतून बाहेरून आपल्याला बदलणाऱ्या प्रेमाने. ख्रिस्त आधीच आपल्यासोबत आहे. ख्रिस्त पुन्हा येत आहे. ख्रिस्त आपल्याला कधीही सोडणार नाही. तर आपण तयार राहूया. आपण जागरूक राहूया. चला, आपल्या खऱ्या नायकाचे स्वागत करूया. इमॅन्युएल, देव आपल्यासोबत आहे. आपण प्रार्थना करूया. प्रभू Yeshu, तुमच्या आगमनाची वाट पाहत असताना आपल्या अंतःकरणात आशेने, आपल्या मनाला शांतीने आणि आपल्या प्रेमळ उपस्थितीने आपले जीवन भरा. तुमच्या प्रेमाच्या ज्योतीने जे तुटलेले आहे ते शुद्ध करा, जखमींना बरे करा आणि आपला अंधार उजळवा. या आगमन ऋतूमध्ये तुमचे स्वागत करण्यासाठी आम्हाला तयार करूया, फक्त गोठ्यातच नाही तर आपल्या जीवनाच्या प्रत्येक भागात.